महानगरपालिकेच्या दारातच खड्डा. इचलकरंजी महानगरपालिका समोरच 50 फुटावरच भला मोठा खड्डा गेल्या 5 ते 7 दिवसांपासून पडला असून नागरिकांचा जीव गेल्यावरच प्रशासन जागे होणार आहे का? जर उद्या खड्डा महानगरपालिका प्रशासनाने न भरून घेतल्यास खड्ड्यात झाडे लावू, खड्ड्यात रांगोळी स्पर्धा व यमराज बसवून प्रतिकात्मक आंदोलन युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने करण्यात येईल, याची गंभीर दखल महानगरपालिका प्रशासनाने घ्यावी ही विनंती.
जय महाराष्ट्र. आज इचलकरंजीमधल्या नगरपालिका ही जी महानगरपालिका आहे त्याच्यामधनं फक्त एक 50 फूट अंतरावर हा खड्डा गेली 6 ते 8 दिवस झालं पडला आहे. हा खड्डा दाखवतो, एवढा मोठा आहे. त्याच्यामध्ये अपघात होता. हा मेन रस्ता आहे आणि मेन रस्त्यामध्ये खड्डा पूर्ण दाखवा जरा जवळनं आणि जरा जरा खाली उतरून दाखव खड्ड्यामध्ये. जरा खड्डा किती मोठा आहे बघा. एक माणूसच कमरेपर्यंत जातोय. खाली बस आणि बसून दाखवा, जवळ नाही घ्या जरा. एवढा माणूस पूर्ण बसला त्यात, खाली नीट बसून दाखव. जर असा मांडी घालून बसला तर पूर्ण त्यामध्ये गाडला जाऊ शकते अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि ह्यामध्ये महानगरपालिकेच्या जर 50 फुटावरच खड्डे मुजत नसतील, त्या अधिकाऱ्यांना कदाचित कुठला मोतीबिंदू झाला असेल तर या महानगरपालिकेच्या ज्यांनी हे बॅरिगेट लावले त्यांनी तरी त्यांना सांगावं. आणि नागरिकांचा जीव गेल्यावरच जागा होणार आहे का इचलकरंजी महानगरपालिका? तर त्याविरोधात जर हे उद्या नाही झालं तर याच्यामध्ये परत वृक्षारोपण, रांगोळी करण्यात येईल आणि त्याचबरोबर यमराज बसून प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी मोठं करण्यात येईल. याची दखल महानगरपालिका प्रशासनाने आणि आयुक्तांनी घ्यावी आणि हा खड्डा उद्याच्या उद्या लगेच बुजवून घ्यावा अशी विनंती करतो. जय महाराष्ट्र.